तर आज अशा पद्धतीने मी चिकनची भाजी बनवून घेतली. नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आता दसरा नवरत्न झालं, दसरा झाला, आता जरा चिकन खायची मस्तपैकी तलब झालेली आहे. तर छान असं सुक्कं चिकन मी बनवणार आहे. तर चिकन बनवताना मी एक थेंबही पाण्याचा वापर न करता कशा पद्धतीने बनवते चला आपण आता बघूया. तर इथं अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. इथं लसूण घेतला आहे, 1 इंच अद्रक साल काढून घेतलेले, थोडंसं तीळ घेतले एक चमचा, एक चमचा मगसबी आहे, एक टमाटं घेतलं आहे, थोडंसं खोबरं आहे, खोबऱ्याचा किस आहे, 2 कांदा घेतलेत चिरून, इथं कोथिंबीर घेतले. तर आपल्याला अगोदर ही भाजून घ्यायचं आहे. खोबरं टाकले, त्याच्यासोबतच तीळ आणि मगसबी भाजून घेते मी. तर आता मी भाकरी करून घेतलेले त्याच तव्यामध्ये भाजून घेते. परत तुम्ही कमेंट करसाल की तवा घाण आहे, तवा घाण नाही, आत्ताच मी भाकरी केल्या त्या. तर ह्यात मी थोडंसं खोबऱ्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. तर आपल्याला छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे. तर बघा खोबरं, तीळ आणि मगसबी छान असं भाजले. तर जास्त पण आपल्याला करपू द्यायचं नाही, जास्त बी करपल्यानंतर चव वेगळीच लागते, फक्त लालसर गोल्डन कलर आला पाहिजे. तर आता ही कांदा पण मी छान असा भाजून घेणार आहे. तर कांदा असा न तेल टाकता लवकर भाजत नाही, म्हणून थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. त्या ह्याला पण आपण आता गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला, गडबड करायचं नाही. तर कांदा मी छान असा सगळा सुट्टा करून घेतलेला आहे. तर आपल्याला अजून 1 मिनिटभर छान असं भाजायचं आहे. तर बघा छान असा मी कांदा भाजून घेतलेला आहे. ही टमाटे घेतले का ह्यातला पण ओलसरपणा कमी होण्यासाठी, पाणी ह्यातलं कमी होण्यासाठी ही पण मी कांदा भाजल्यानंतर टमाटर ह्यात टाकून घेतलेलं आहे. तर आता 2 मिनिटं मी कांद्यासोबत ह्याला पण परतून घेते. तर आता टमाट्यातलं पण पाणी पूर्ण आटलेलं आहे, म्हणजे ओलसरपणा कमी झालेला आहे. तर ह्या खोबऱ्यावरतीच मी कांदा आणि टमाटर पण काढून घेते. आता ही पण आपल्याला न पाणी घालताच वाटण पण करायचं आहे. तर आता ह्यात मी ही सगळं काढून घेतलं ह्यात. आता ह्यात मी कोथिंबीर घालते आणि लसूण अद्रक घेतलेलं आहे आपण, ती पण बारीक करण्यासाठी टाकून घेतलेलं आहे. आता छान असं मी ह्याला बारीक करून घेते. तर बघा मी बारीक असं छान असं वाटण करून घेतले. तर वाटण करताना मी पाण्याचा वापर केला नाही, म्हणजे आपलं ही वाटण जे पटकन तळलं जातंय, भाजलं जातंय.
पाणी जर ओतलं ना तर उशीर लागतंय बघा त्याला. तर मी गॅसवर कढई ठेवली, कढईत भरपूर असं तेल ओतून घेतलेलं आहे. तर ह्या तेलामध्ये हे वाटण आपलं केलेलं मी टाकून घेते सगळं. तर मी सगळं वाटण टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला तेलावर छान असं तळून घ्यायचं आहे याला. तर बघा 5 मिनटं छान असा मी सगळा मसाला तळून घेतला आहे. तर तेल सुटीपर्यंत ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ह्यात आता थोडेसे मसाले टाकूया. तर इथं काळं तिखट घेतलं आहे 2 चमचे, 1 चमचा लाल चटणी आहे, इथं गरम मसाला, हळद, धने पावडर आणि कोल्हापुरी चिकन मसाला 1 चमच्याभर घेतलेला आहे मी. तर आता सगळे मसाले मी ह्यात टाकून घेते. थोडीशी अर्धा चमचा हळद वापरली. आता मसाले पण छान असे ह्यात मिक्स करून घेते. तर आता गॅस बारीक केलेला आहे मी. छान असं सगळं तळून झालेलं आहे. तर हे चिकन मी 2 पाण्यानं स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. तर आता मी ह्यात टाकून घेते. तर ह्यात चवीनुसार मीठ टाकून घेते. तर आता म्हणसाल तुम्ही एवढं मोठं पीस आहे तर चिकनचं, तर न पाणी वता कसं शिजल, तर तीच आज मी तुम्हाला दाखवायला लागले. तर आता मीठ टाकलेलं आहे. छान असं सगळ्या मसाल्याबरोबर एक 5 मिनिट मी मिक्स करून घेते ह्याला. जे आपण मीठ टाकलेलं असते ते मिठाचंच पाणी होतं ह्याला. तर बघा आता ह्यात पाणी कुठंसुद्धा तुम्हाला दिसत नाही. तर 1-2 मिनिटानंतर बघा. तर असंच मी फक्त 1-2च मिनिट झाकून ठेवणार आहे, जास्त वेळ नाही. तर मी 2 मिनटं झाकून ठेवलेलं. छान असं आता ह्याला मिक्स करून घेते, का तर आपण पाणी ओतलेलं नसतंय, एखाद्या वेळेस चिटकते का काय बघावं लागतंय. अधूनमधून अधूनमधून 1-2-2 मिनटानंतर आपल्याला असंच चिकनची भाजी मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. तर कुठंही काय चिटकलेलं नाही. तर आता अजून मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता अजून ह्याच्यावर ताट झाकून ठेवणार आहे. गॅस एकदम बारीक आहे. तर आता 1-2 मिनिटांनंतर बघा तेल किती सुटलेलं आहे त्याला. तर अधूनमधून असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एक साईड शिजल एक साईड राहील. तर छान असं दोन्ही साईडनं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे.
तर आता छान असं मिक्स झालेलं आहे. ह्याला असं छान असं मिक्स करायचं आहे, जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं आहे. तर बघा आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. ह्याचं तेल किती सुटलेलं आहे भाजीला. तर मी थोडीशी ह्यात कोथिंबीर टाकून घेते. वाटणात पण आपण टाकली आहेच, पण आता पण वरून थोडी टाकून घेते. तर 15 ते 20 मिनटं ही चिकन शिजायला लागते. ती प्रत्येकाचा गॅस कमी जास्त करण्यावर अवलंबून आहे. तर मी जास्त गॅस बारीकही केला नव्हता आणि जास्त मोठाही नव्हता, मध्यम होता. तर माझं चिकन 15 मिनटात छान असं मऊसूत शिजलेलं आहे, पण ही गरम आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला असं ह्यानंच दाखवते करून. तर असं छान असा तुकडा साईडला निघतोय. तर आज अशा पद्धतीने मी चिकनची भाजी बनवून घेतली. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच LIKE करा, SUBSCRIBE करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.